तर प्रेक्षक हो, लक्ष द्या इकडे. आजचे आपले प्रमुख पाहुणे हास्य सम्राट समीर चौघुले यांचं इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
नमस्कार.
ओ सर, सर पडद्यातून कुठे येत आहे? इकडे इकडे पायऱ्या आहेत बघा, तिकडनं या. स्वागत आहे सर, स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे, स्वागत आहे.
कसे आहात सर तुम्ही? यायला काही त्रास वगैरे नाही ना झाला सर?
नाही नाही, बोलवलं नाही, सहज असं केलं मी, बोलवलं नाही. Yes yes yes.
Sir त्रास नाही ना झाला?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. वा, छान तयारी केली आहे तुम्ही.
हो ना.
वा वा. सोमवार ते गुरुवार रात्री 9 वाजता लघु उद्योग पुरस्कृत MHJ Bhushan पुरस्कार 2023.
येस.
हे योग्य वाटतंय तुम्हाला?
अय्या अय्या, सॉरी.
<laughs> हा हा.
अय्या, चुकलंय का? हो चुकलंय.
आणि हे हास्य चौघुले समीर सम्राट हे नाव लिहिलंय का जोडा लावा असा प्रश्न विचारलाय आपण.
अगं बाई, सॉरी.
हास्याचं इथे चौगुलेचं असं काही
हो ना, ते काय झालं ना, घाई घाई गोंधळ झालाय. तुम्ही पुढच्या वेळेला याल ना तेव्हा असं नाही होणार.
तुम्हाला अजून वाटतंय मी पुढच्या वर्षी येईन? हरकत नाही, हरकत नाही.
सर.
फक्त मला लवकर जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे ना? कारण मूळ इव्हेंट हा नाही आहे माझा.
हो सर, हो माहित.
मूळ इव्हेंट नागपूरला आहे. इथून एअरपोर्ट जवळ आहे म्हणून हा इव्हेंट मी घेतलेला आहे. मी फक्त 15 मिनिटं दिलेली आहेत. माझं एअरपोर्टला विमान आहे, त्यामुळे इथून 15 मिनिटात मला निघायचं आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला.
15च मिनिटं. हो हो, माझ्या लक्षात आहे, काळजी करू नका. अत्यंत छोटासा असा कार्यक्रम आहे, आपण पटकन आवरू.
बरं बरं. Yes yes yes.
हे ते 3 परितोष पेंटर द्यायचे आहेत आपल्याला फक्त.
पारितोषिक हो, परितोष पेंटर कशाला देताय तुम्ही?
सॉरी, माझा इतका घोळ होता ना, तर तुम्ही आलाय, मला भीतीच वाटते.
<laughs> हो नाही, बरोबर, टेन्शन घेऊ नका.
म्हणजे 15 मिनिटात संपत. ते पारितोषिकं द्यायची आहेत 3, त्यातली 2 तुम्ही द्या, एक आहेत ना ते कोणीतरी दुसरं देईल.
येस येस. अच्छा, म्हणजे ते ऑलरेडी अरेंजमेंट केलेली आहे. हरकत नाही, सुरू करूया, होईल, काही टेन्शन नाही.
ठरलेलं आहे. सुरू करूया ना सर? चालेल चालेल.
Yes yes.
चला टर्कन द्या, टर्कन.
टर्कन नाही हो, कर्टन.
अय्या सॉरी.
टर्कन हा आवाज असतो ना.
अय्या हो, ते टर्कन म्हणजे <laughs> कर्टन. एक कर्टन द्या ना.
येस,
हा हा,
चला गोंधळ.
रिलॅक्स, शांत व्हा, रिलॅक्स रिलॅक्स.
एक कर्टन दे ना.
हो हो हो, द्या.
<laughs>
तर नमस्कार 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 मंडळी, मी रसिका रंगीली. तर प्रेक्षक हो, सोमवार ते गुरुवार रात्री 9 वाजता लघु उद्योग पुरस्कृत MHA Bhushan पुरस्कार 2023 मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
नाही नाही, बोलवलं नाही.
तर मंडळी,
बसत भाऊ, हे बघितलं की येतात, बोलवलं नाही ना.
हा तर मंडळी, कोण आले आपल्याकडे?
प्रश्न काय विचारताय सांगा ना त्यांना.
नाही तेच, कोण आलंय पहा आपल्याकडे, समीरजी चौघुले.
हा,
वा वा.
तर समीरजी चौगुले आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नाही, खूप मोठे कलाकार, खूप बिझी असतात ते. त्यांना आज सुद्धा नागपूरला जायचंय बरं का. नागपूरची त्यांची फ्लाईट आहे. इकॉनॉमी क्लासचं तिकीट काढलेलं आहे त्यांनी.
हे का सांगता? हे नका, हे नका सांगू ना, मुद्द्याचं बोल.
तर हे म्हणजे त्यांना जायचंय तरी सुद्धा वेळात वेळ काढून ते इथे आलेले आहेत. तर आता सुरुवात करूयात. आपलं पहिलं शारी टॉपिक आहे.
पारितोषिक नका घेऊ ना शब्द.
अगं बाई,
शारी टॉपिक असं कसं? पारितोषिक
ते गोंधळून गेले ना मी. ते पारितोषिक, पारितोषिक लगेचच सुरू करूया.
एक्सप्लेनेशन नका देऊ, ते पुढे पुढे जा पुढे.
हा, तर आपलं पहिलं आहे ते हे साहित्य वैभव पुरस्कार. बरं का मंडळी, साहित्य वैभव पुरस्कार, आणि आपण तो देणार आहोत पहाटेचे 4 वाजले चला चिंबोरी पकडायला जाऊ.
वा वा,
या पुस्तकाचे लेखक श्याम बांगर यांना.
हो
या मंडळी, मंडळी बरं का, श्याम बांगर यांना पहाटे 4 वाजता जाऊन चिंबोरे पकडायला आवडतं, तर त्याबद्दलचे अनुभव आणि वेगवेगळ्या त्यांच्यासोबतच्या गप्पा वगैरे या पुस्तकात आहेत. <laughs> आपण वाचायचं हे पुस्तक. <laughs> द्या द्या पुरस्कार द्या.
आता ये टाळ्या या.
धन्यवाद श्याम बांगर.
वा वा.
आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, आम्ही तुमचं पुस्तक नक्की वाचू श्याम बांगर. तर <laughs> आपला पुढला पुरस्कार आहे मंडळी, तर तो पुरस्कार आपण देत नाही आहोत, तो पुरस्कार समाजातल्या लोकांनी उत्स्फूर्तपणे असा दिलेला आहे. तर पुरस्काराचं नाव आहे हिचं काय करायचं, आणि हा पुरस्कार जातो गायिका मोनल कडलक यांना.
अरे
हिचं काय करायचं?
खरं तर हा पुरस्कार तुम्हाला दोघांना विभागून द्यायला पाहिजे.
ईशा, thank you sir, thank you.
तुमचं काय करायचं यार? Yes. <laughs>
<laughs> तर पाहिलं का मंडळी, अशा पद्धतीने आपण 2 पुरस्कार पटापट देऊन टाकलेले आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, समीर चौगुले मोठे कलाकार, खूप बिझी असतात, त्यांना नागपूरला जायचंय, त्यांचं फ्लाईट आहे, इकॉनॉमी क्लासचं त्यांनी तिकीट काढलं नाही.
नका ना हे सांगू नका सांगू. ऐका ऐका, 3 होते ना पुरस्कार, मग तिसऱ्याचं काय झालं?
हो हो,
तिसरा देऊन टाका.
तिसरा आहे सर, तर ते आमचे खजिनदार आहेत ना, त्यांना देणार. तुम्हाला उशीर.
नाही ना, पण मी आहे इथे अवेलेबल ना.
मला वाटलं होतं की वेळ होईल पहिल्या 2 पुरस्कारांना, पण ही तर अगदी 30-40 सेकंदातच गेली, म्हणजे मला भेटलीच नाही ना ती परस्पर.
हो हो.
<laughs> त्यामुळे आता मी आहे, मी देऊ शकतो पुरस्कार. 5-1 मिनिटं थांबायला हरकत नाहीये मला.
नाही सर, तुम्हाला उशीर होईल हे बघा.
नाही नाही, उशीर होईल बरोबर आहे, पण तुमच्या खजिनदारांना जर प्रॉब्लेम नसेल तर मी पुरस्कार द्यायला तयार आहे. मानधन देणार आहात ना मला?
म्हणजे काय सर, तयार आहे, पाकिट इथे ठेवलंय.
फक्त खजिनदारांना प्रॉब्लेम नसेल तर मी अजून 5 मिनिटं थांबायला तयार आहे.
त्यांना काय प्रॉब्लेम असणार आहे सर? म्हणजे तुम्ही म्हणजे खरंच हे मंडळी, आनंदाची बातमी आहे बरं का, आपले हे जे पाहुणे आहेत, हे समीरजी चौगुले, ते अजून एक पुरस्कार देण्यासाठी थांबताय.
हरकत नाही, देतो मी, देतो, हरकत नाही.
तर पुढचा पुरस्कार आहे उद्योग वैभव पुरस्कार, आणि हा पुरस्कार आपण देतो स्वतःच्या स्कूटीवरून साड्यांची विक्री करून ज्या मॅडमनी स्वतःचं कापडाचं असं मोठं दुकान थाटलेलं आहे, अशा आपल्या दिग्गज उद्योजिका शिवालीताई अभिमानी यांना.
अरे माझ्या पायात पाय कुठे पडते? नाना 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 सेल्फी, नाना सेल्फी, सेल्फी काढूया. तिकडनं काढा नाना, हा तिकडनं काढा.
तिकडनं ते
हा अहो नाना काय काय करताय नाना, इथं या, काय करताय, या इथे या.
पाहुणे पण दिसू दे, पाहुणे
हा
शिवालीताई
पाहुणे दिसू दे,
नाना नाना
अभिमाने.
तो बोर्ड पण दिसू दे.
नाना इकडे या साईड. 2 मिनिटं, हा 2 मिनिटं, हा चला.
हा हा
आला बघू बघू,
जरा
हा हा अरे
माझे डोळे बंद झाले.
ऐका, लव मला जर ते नागपूरला.
एक
एक अजून एक, त्यांना पाहुणे नाही उदे.
होय होय,
हा आले आहे ना ना
या
शिवालीताई अभिमाने, या या ताई, या
या या या या या या या.
पाया पड तुमच्या पण
अगं माझे अगं त्यांच्या कुठे पाडते?
अहो नाही नाही, या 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 या, एकदा जोरदार टाळ्या.
या
शिवा, वा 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 वा. झोपले की काय ते? त्यांना उठा.
नाना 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 इथं आहे.
या या या.
या या.
नमस्कार नमस्कार.
शिवालीताई अभिमाने. हा
अरे बाप, अरे नाही नाही मला, अरे बापरे, तुम्ही उद्योजिका आहात. खूप अभिमान वाटला की एवढ्या तरुण वयात तुम्ही उद्योजिका हा पुरस्कार मिळालेला, उद्योजिका झालेला आहात. खरंच मला खूप आनंद झाला.
मग एकटीमुळे नाही पॉसिबल झालं असतं, सगळी फॅमिली होती ना म्हणून झालंय.
हां हां, फॅमिली आहे हो, हां हां, येस.
माझी फॅमिली आली आहे. ना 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 ना
हो,
आई
झोपताय तो, हे त्यांना उठवा ना.
नाना
हां,
माझे ना ना माझे हजबंड, सासूबाई.
होय होय होय. नमस्कार सासूबाई, नमस्कार. नाही नाही, असं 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 ते बोलवा त्यांना मंचावर.
बोलवा त्यांना. तुमचं बॉन्डिंग बघून ना मला खूप आनंद झालेला आहे. बोलवा त्यांना, त्यांच्याबरोबर पुरस्कार घ्या. काय बोला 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 बोला.
बोलवते
Yes yes of course.
ना, या ते बोलवतायत, या स्टेजवर या. तुम्ही पण या. हा, सासूबाई या या.
नाही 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 नाही, मी नाही, मी नाही, मी नाही.
या, नाना या ना.
अरे नाही बाबा, तिचा आहे, आपला काय आहे? नको नको नको.
अहो सांगा ना, नानांना बोलवतायत ते.
ना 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 ना, चल ना, आऊया, चल जाऊया.
नाही नाही रे, आपलं काय ते तिची मेहनत आहे, आपलं नको नको.
आई सांग, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
अहो एवढं बोलते तर चला ना.
ना ना, चला
नको का ते तिची मेहनत, आपण काय नको
चला चला.
आई, नाना या ना, प्लीज या ना.
ना ना,
नाना
नको नको नको.
ऐका ऐका, काय होतंय, एकतर या तरी किंवा अजिबात तरी येऊ नका. काय झालंय तिथल्या तिथे अडक मला ना last and final warning Sameer Chougule, ते तिथे हे होईल ना जरा.
त्यांनी यायला पाहिजे, पुरस्कार
हा नाही आज का नाही, जरा
ना ना,
मिळाला.
पटापट या या
नाना या ना,
तसं नाही,
या.
पुरस्कार मिळाला.
अहो चला ना.
ये तू घेऊन ये, तू
येस
आनंद आहे पण अगं बाळा तुझं
अहो चला.
चल.
आहे ते सुनबाई,
नाही
या
माझं
तुम्ही.
या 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 या. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अभिमाने कुटुंबियांसाठी. खरं तर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे हा हा हो, खरं तर प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे तिचं अख्खं कुटुंब असतं. आज हे अवॉर्ड, हा जो पुरस्कार देतोय ते या ताईंसाठी नाही आहे, तो अख्ख्या कुटुंबासाठी आहे. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या कुटुंबासाठी. ताई, मी तुम्हाला पुरस्कार देतोय. काय द्यायचं? काय पुरस्कार द्या ना. हो पुरस्कार घ्या <laughs> घ्या
जोरदार टाळ्या.
एक मिनिट, एक मिनिट.
घ्या घ्या घ्या.
हा पुरस्कार मला दिला, thank you, thank you. माझ्या एकटीमुळे हे सगळं झालं नसतं, पण माझ्या पाठीशी माझी फॅमिली आहे म्हणून सगळं झालं. आणि हा पुरस्कार मला असं वाटतं की नानांनी स्वीकारावा.
नाही नाही नाही, मी कुठे? अरे नाही, अरे
ना ना
नाना ना ना ना
पुरीची मेहनत आहे, माझं काय? नाही मी नाही,
आवर नाही, घ्या आता नाना. त्यांनी
मी नाही ग सुनबाई, असं काय?
नाना घ्या. नाना, ओ नाना झोपतात हो, त्यांना उठवा ना. कदा हो तुम्ही सारखे झोप. नाना नाना येस, जायचं.
शिवाली ताईंचे नाना घेत आहेत पुरस्कार. टाळ्या.
हा या, वा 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 वा.
घ्या घ्या.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
घ्या नानांना तुम्ही द्या, घ्या.
नाना जरा एकदा पुरस्कार पटकन घ्या, म्हणजे तरी कुर्सी की पेटी बांध कीजिए भाई.
नाही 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 नाही. मंडई मंडई कसं आहे हे मी का घेऊ? हे सगळी मेहनत माझ्या सुनबाईची आहे, सुनबाईने केलं म्हणून मी करताना
नाही
ते नाही हो, तिकडे आहे ना ते, आहे ना.
नाही
मी नाही घेणार आहे सुनबाई. आपला हक्क नाही आहे इथं, मी नाही राहणार.
अरे अहो जाऊ नका ना हो.
ना ना नाना
नाना
अहो कोणीतरी, अरे गेले ना पुरस्कार, मला जायचंय हो, तुम्हाला मी सांगितलं ना. अहो, ऐका ना,
नाही नाही
नाना
जायचंय.
नाही नाही सुनबाई, तसं नाही,
नाना, गप्प बसा.
नाना
आपल्या सगळ्यांमुळे झालंय ना हे सगळं.
तसं नाही ग सुनबाई, तुझी मेहनत आहे का? तुला काय सॉरेटवर लागलाय का हा पुरस्कार? नाही, आपण आपलं तिथं जायचं ना, आपला हक्क नाही आहे तो, तो घे बाई पुरस्कार. मला अभिमान आहे. पण
सांग.
नाना चला ना, कशाला timepass कर.
This is your captain speaking, Nagpur.
नाना चला ना आता.
साई ओंकार, हे पाप आपल्या हातून नको. अरे मेहनत तिची, आपण का करायचं ना?
यात काय पाप बीप काय नाही नाना, चला ना लवकर.
ओ नानी चला, हा चला, हा सून देते ना, चला घ्या पुरस्कार घ्या, चला.
ओ नाना जा ना, एवढं काय जा.
ए, मी नाना दिसते का रे? हे नाना आहेत ना, मी सासू आहे तिची.
हो, हो.
अरे नको रे.
चला ना हो, लोक मारायला लागले लोक, चला ना.
या नाना या, सांगा ना तुम्ही जरा त्यांना.
अरे
या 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 या
नाना, शिवाली ताईंचा नाना या आणि पुरस्कार घ्या.
मी
या या, एकदा जोरदार टाळ्या नानांसाठी झाल्या पाहिजेत.
मी इथे येतो पण मी पुरस्कार नाही घेणार.
असं असं नका करू, ऐका, पुरस्कार घ्या, घ्या ना.
नाही, मी पुरस्कार नाही घेणार. तिचा मान आहे तो, तिचा मान आहे, मी नाही घेणार.
घ्या घ्या ना,
आलं वा वा, पुरस्कार घेतला अरे
घेतलेला आहे.
मी नाही घेणार. नाही, हे बघ कसं आहे, ऐका, ऐका, हे बघ काय मंडळी कसं आहे, तिने मेहनत केली ना, आमचं काय, आम्ही कशाला आलोय?
अरे पुरस्कार घ्या ना, पुरस्कार घ्या ना, पुरस्कार जायचं ना मला, पुरस्कार घ्या.
आपण कधी काय केलं हिच्यासाठी? हा? तू कधी काय केलंस काय मला सांग? तू हिच्यासाठी काय मेहनत घेतलीस?
केलं ना, असं काय बोलता, मी केलं ना तिच्यासाठी.
नाही ग, तिची तिची ती तुम्हाला सांगतो नागपूर ते काय झालं,
नागपूर नाही, समीर चौघुले, नागपूर.
माझी सूनबाई ना तिकडून सुरतवरनं साड्या घेऊन यायची, तिच्यासाठी जेवण पण कधी नाही बनवलं. खरं सांग, बनवलं का नाही बनवलं ना?
मी काय
ती तिची यायची रात्री रात्री जेवण बनवायची.
प्लीज,
मी नाही घेणार हा पुरस्कार माझ्या सुनाचा, मी नाही घेणार. मला
5 मिनिटं झाली हो, मला नका.
मी काय नाही केलं म्हणजे?
आई
नाहीच केलंच तुम्ही.
मी काय नाही केलं तुझ्यासाठी?
नाही, तसं नाही म्हणाले.
खरं आहे ते सांग.
असं कसं बोलू शकता तुम्ही? मी काय नाही केलंय का तुमच्यासाठी?
अरे एक, अहो थांबा, कुठे,
तिच्यासाठी काय? ही माझी सून ही जेव्हा आजारी होती तेव्हा माझ्या गुडघ्याचा त्रास असून पण घरातलं सगळं कोणी केलं?
एक मिनिट,
विचारा ना तिला, कोणी सांग ना आता, तोंड का बंद आहे? कोणी केलं?
आई आई आई, तुम्हीच केलं.
सांगा ऑडियन्स.
माझं असं काहीच म्हणणं नाही, सगळं तुम्ही केलंय.
लोक
अरे हे नाही आहे ओ माई, का बोलता याच्यावर?
ही सून माझी प्रेशर मध्ये बोलते, बाकी काय नाही.
कसं बोलतात बघा, कसं बोलतात बघा.
नाही
मम्मी थांब ना जरा, जरा थांब ना.
ना, मी मला ना मी नाही घेणार.
अरे
परत खाली गेले, हे परत खाली गेले.
नाना नाना कशाला फालतूगिरी करता, काय वाटेल ते बोलू नका.
नाना मी
आईने काय केलं नाही तुमच्यासाठी?
आई
काय नाही केलं? दारू पिऊन रात्री टाईट होऊन पाडायचाच असे तेव्हा खिशातली चपटी कोण काढायची? आईच काढायची ना. मग
बापाची चपटी काढतो, बापाची चपटी काढतो.
हो ऑडियन्स आहे तुम्ही. अरे थांबा, तुम्ही सांगा त्यांना जरा.
हा एक
मारू नका,
अरे ए
मिनिट,
मारू.
अहो ऐका, अहो नका हे करू, अहो ऑडियन्स आहे. अरे
माझी चपटी याला दिसली, पण माझ्या खिशात एक चपटी काढून माझी बायको तिथल्या तिथे प्यायची ते ना सांगितलं. हा, माझी बायको बेवडी आहे, बेवडी.
अरे काय बोलताय?
आई आई
अरे मला
मी बेवडी आहे.
ना ना.
तुमची दारू कमी व्हायला पाहिजे म्हणून प्यायचे मी, तुम्ही संपायला नको म्हणून.
अरे हे काय?
मला काय हाऊस नाही तुमची चपटी पिण्याची.
अरे इव्हेंट आहे रे, इव्हेंट आहे हा. अरे
मला बेवडी काय म्हणता?
मग हिला विचारा ना, एकदा खिशात चपटी सापडली ना मला ना, हाताला पकडून घेऊन गेली त्या वाईन शॉप मध्ये, चपटी घेतली, माझ्या खिशात ठेवली, घरी येऊन बोलली खिशात चपटी आणि प्यायली. विचारा तिला.
अरे हे काय चाललंय? शांत बसा ना जरा.
आता मला सवय
अरे नका ना हे, अरे नका करतो, घ्या माईक आहे तो घ्या ना जरा.
मला सवय लागली होती दारूची, मग मी काय करणार? लागली ना सवय तर.
दारू पिऊन पिऊन आवाज पुरुषासारखा झाला हिचा.
ओ तुम्ही अरे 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 सांगा त्यांना.
असंच आहे माझा आवाज.
अहो मोबाईल काय रेकॉर्ड काय करताय तुम्ही? अरे लोक बघतायत तुम्ही. अरे मला जायचंय,
मी नाही, हा तिचा मान आहे, मी नाही घेणार.
आई, नाना, नाना, मी हात जोडते तुमच्या पुढे. माझी इच्छा आहे तुम्ही स्वीकारा हा पुरस्कार.
सांगा त्यांना.
ना ना.
काय काय तुझी इच्छा?
तुम्ही स्वीकारा पुरस्कार.
अरे ना ना
घ्या ना, घ्या ना यार, घ्या ना.
ते जात गेले गेले ते. वर चला, वर चला.
ए,
पुरस्कार तिचा मी नाही स्वीकारणार.
अरे मग कशाला वर येता तुम्ही?
अरे नाना कसा, अरे थांबा नाना,
हे तिथून पण सांगू शकता ना तुम्ही. अरे सांगा ना, घ्या ना जरा, घ्या ना पुरस्कार, घ्या ना जरा, जरा प्लीज प्लीज पुरस्कार घ्या.
मला मला नको. ए तू घे चल.
मला नकोय नाना, तुम्ही घ्या.
पुरस्कार दिलेला आहे.
मला तर नको काय,
अरे का वेळ लागला का तुम्हाला?
अरे जरा थांबा ना, अरे जरा थांबा, जरा थांबा नाना.
घ्या आणि जाऊ दे ना, हे जायचं ना मला तिकडे. अरे यांना सांगा ना यार.
चला आता लय झालाय तो तुमचा, चल तिकडे.
मी पुरस्कार नाही घेणार.
अरे अरे थांब,
तिचं मेहनत आहे, तिला घेऊन मी नाही घेणार.
अरे नाना तिकडे चला ना.
अरे थांबा ना, हे कुणीतरी ऐका ना यार.
ना
पुरस्कार घे रे,
मी नाही घेणार, मला नाही.
मला नको.
पुरस्कार घे ना यार.